Jalgaon Jamod ते नांदुरा हा बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रमुख मार्ग असून नव्यानेच तयार झालेल्या या रस्त्यावरून वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. परंतु आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेल्या या रस्त्यावर वाहनधारक मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवित असल्याने भीषण अपघात घडत आहेत. या अत्यंत रहदारीच्या रस्त्यावर कुठेही गतिरोधक नसल्याने भरधाव वेगाने चालणाऱ्या वाहनांमुळे अनेक अपघात घडून त्यामध्ये अनेकांचा दुर्दैवी अंत झाल्याच्या घटना घडल्या आणि घडत आहेत. नुकतेच तेवीस जानेवारी रोजी रस्त्यावरील जळगाव जामोद शहरालगत असलेल्या वाडी खुर्द परिसरात एका ट्रेनने दुचाकीस्वारास चिरडल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. गेल्या वर्षभरात याच ठिकाणी झालेल्या विविध अपघातांमध्ये तीन नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. वाडी खुर्द परिसरातील वर्दळीच्या ठिकाणी या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी अनेकांकडून करण्यात येत होती, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना विधानसभा संघटक संकेत रहाटे यांनी या संदर्भात शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून नुकतेच पंचवीस जानेवारी रोजी या रस्त्यावर वाडी खुर्द लगत असलेल्या अपघात प्रवण स्थळावर गतिरोधक टाकण्यात आलेले आहेत. संकेत रहाटे यांनी जळगाव जामोद ते नांदुरा या मुख्य रस्त्यावरील रहदारीच्या ठिकाणी गतिरोधक तयार करण्यासाठी केलेल्या पाठपुराव्यामुळे अनेकांचे प्राण वाचतील यात शंका नाही. वाडी खुर्द परिसरात राहणारे अरविंद सारोकर यांनी सुद्धा रस्त्यावर गतिरोधकाच्या मागणीसाठी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना ईमेल केले आहेत. अशाच प्रकारची मागणी अनेक नागरिकांनी उचलून धरली होती, परंतु त्यासाठी संकेत रहाटे यांनी सातत्याने पाठपुरावा करून हे गतिरोधक मंजूर झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.